गणेशोत्सव सर्वांचा आवडता सण आहे. गणेश पूजन करून 10 दिवस आपण गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करतो. गणपती बाप्पाचा जन्मदिवस म्हणून गणेश चतुर्थी साजरी केली जाते. असं मानले जाते की भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षादरम्यान गणपती देवाचा जन्म झाला होता, त्यामुळे गणेश पूजन केले जाते. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर गणेशोत्सव साजरा केला जातो. पेशव्यांच्या काळापासूनच गणेशोत्सव घरगुती उत्सवाच्या स्वरूपात साजरा करत असल्याचा उल्लेख आहे. लोकमान्य टिळकांनी ब्रिटिशांच्या काळात समाजातील एकी वाढवण्याकरता या उत्सवाला सार्वजनिक स्वरूप दिले. तेव्हापासून गणेशोत्सव हा घरगुती आणि सार्वजनिकरित्या साजरा केला जातो. महाराष्ट्रासोबतच भारतातही गणेशोत्सव साजरा केला जातो. शिवपुराणातील कथेनुसार एकदा पार्वती मातेने अंघोळीपूर्वी शरीरावर हळद आणि उटणं लावलं होतं. अंगावरील हळद आणि उटणं काढून माता पार्वतीने एक पुतळा तयार केला आणि त्या पुतळ्यामध्ये प्राण टाकले. अशा प्रकारे गणेशाचा जन्म झाला. माता पार्वतीने आंघोळीला जाताना गणेशाला सांगितले की कोणालाही आत येऊ देऊ नको आणि दाराबाहेर देखरेख करण्यासाठी गणेशाला बसण्याची आज्ञा केली. त्यावेळीच भगवान शंकर तेथे आले, पण गणपतीने महादेवांनाही आत जाण्याची परवानगी दिली नाही. त्यानंतर भगवान शंकर संतप्त झाले. त्यांनी त्रिशूळाने वार करत गणपतीचं शिर धडापासून वेगळं केलं. जेव्हा माता पार्वती तेथे आली तेव्हा गणपतीची अवस्था पाहून तिला खूप दुःख झालं. मृत गणपतीला पाहून माता पार्वतीने एकच आक्रोश केला. आपल्या मुलाचे शिर बसवून त्याला पुन्हा जिवंत करण्यास सांगितलं. यावेळी सर्व देवताही तिथे जमा झाले. भगवान शंकर यांनी उत्तरेकडे तोंड केलेल्या बालकाचं शिर आणण्याचा आदेश केला. बराच वेळ जंगलात भटकल्यानंतर एक हत्ती सापडला आणि हत्तीचं शिर कापून आणलं. त्यानंतर शंकराने ते शिर गणपतीच्या धडाला जोडून त्यामध्ये प्राण फुंकले. पण त्यानंतरही माता पार्वती आनंदी नव्हती, कारण गणपतीचं शरीर मानवी आणि शिर हत्तीचं होतं. यानंतर भगवान शंकरांनी गणेशाला सामर्थ्य आणि शक्तीचं वरदान देत आराध्य दैवत बनवलं. याच कारणामुळे कोणत्याही शुभकार्याआधी गणेशाची पूजा केली जाते. तसेच हत्तीच्या शिरामुळे गणेशाला गजमुख हे देखील नाव पडलं. गणपतीला हत्तीचे मुख प्राप्त झाल्यानंतर सर्वजण त्यांना गजमुख म्हणायला लागले. यातच गणपती बाप्पाची शरीर प्रकृती स्थूल होती, मात्र त्यांच्या अफाट बुद्धिमत्तेचा सर्वजण आदर करत. पण चंद्र मात्र गणपतीच्या या रूपाला सदैव नावं ठेवत असे, कारण चंद्राला त्याच्या सौंदर्याचा गर्व झाला होता. एकदा गणपती बाप्पा आपल्या उंदरावर बसून घाईघाईने जात होते. उंदराला अचानक वाटेत साप दिसला, त्यामुळे तो दचकला. उंदीर दचकल्याने त्यावर बसलेले गणपती बाप्पा टुणकन खाली पडले. तेव्हा त्याला चंद्र उपहासाने हसायला लागला. ते पाहून गणपतीला चंद्राचा फार राग आला.
गणपतीने चंद्राला शाप दिला की आजपासून तुझे तोंड कोणीही पाहणार नाही, जो कोणी पाहिल त्यावर खोटा आळ येईल. त्या दिवसापासूनच चंद्राचे तेज कमी झाले. गणेशाच्या शापाने चंद्र अतिशय भयभीत झाला. मग त्याने ब्रह्मदेवाला प्रार्थना केली. तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितले, तुला शाप गणेशाने दिला आहे, त्यामुळे तो मागे घेण्याचा अधिकार हा गणेशाचाच आहे. त्यामुळे तू गणेशाला प्रसन्न कर. शेवटी चंद्राने मोठे तप करून श्री गणपतीला प्रसन्न करून घेतले. चंद्राच्या तपामुळे व सर्व देवांनी प्रार्थना केल्यामुळे गणपतीने चंद्राला शापातून मुक्त केले. पण वर्षातून एक दिवस म्हणजेच भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझे तोंड कोणीही पाहणार नाही आणि जो कोणी पाहिल त्या वर्षी त्यावर खोटा आळ येईल असे सांगितले. त्यावर चंद्राने प्रार्थना केली की जर चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी माझं कोणी तोंड पाहिलं तर खोटा आळ येऊ नये म्हणून त्यांनी काय करावे? तेव्हा गणपतीने सांगितले की संकष्टी चतुर्थीचे व्रत करावे, म्हणजे खोट्या आळातून त्याची मुक्तता होईल. गणपती बाप्पा मोरया.